दौलत. नाही हा शब्द दौलतने मोठ्या निर्धाराने उच्चारला. तो शब्द ऐकून तात्या देशमुखांनी झटक्याने मान फिरवली अन ते रागाने चालते झाले. ते तसे गेल्यावर मात्र दौलतच्या मनाला प्रश्न पडला, आपण केले हे बरोबर की चूक? तात्या देशमुख गावातले वजनदार देशमुख तर होतेच, शिवाय दौलतचे उपकारकर्तेही होते. त्या दिवशी घरात नदीचे पाणी शिरल्यावर मोठ्या मेहरबानीने तात्यांनी त्याला आपल्या जुन्या वाड्यात राहायला जागा दिली होती. गेले 15 दिवस तो तेथे राहत होता. घरातील ओल पूर्ण सुकेपर्यंत म्हणजे आणखी महिनाभर तरी त्याला त्यांच्या वाड्यात राहणे भाग होते. अशा स्थितीत ते आपल्याकडे येतात, मुलांना स्टेशनपर्यंत पोचवण्यासाठी गाडी जुंपायला विनवतात आणि आपण त्यांना नाही म्हणतो हे बरोबर की चूक? एक प्रकारे ते बरोबर होते. आज पोळ्याचा दिवस, बैलांचा वर्षातला सणाचा दिवस. या दिवसाचे महत्त्व शेतकऱ्यांशिवाय इतरांना कधीच कळायचे नाही. 12 महिने 13 काळ मातीत खपून मोती पिकवणाऱ्या बैलाची या दिवशी shetkari पूजा करतो. त्याला गोडधोड खायला घालतो, रंगवतो, झूल घालतो आणि हौसेने त्याची मिरवणूकही काढतो. वर्षभर खपून जगाला जगवणाऱ्या बैलाला फक्त आजचा एकच दिवस विसावा मिळत असतो. अन अशा दिवशी तात्या येऊन म्हणत होते, माझ्या मुलांना सिनेमा बघायला सांगलीला जायचंय, तेवढं त्यांना गाडीतून स्टेशनपर्यंत पोचव. कसे शक्य होते ते? जातिवंत shetkari पोळ्याच्या सणादिवशी बैलाला कधीही जुंपणार नाही. अर्थात आपण नाही म्हटले हे बरोबरच केले असे दौलतला वाटले. पण तात्या गावातला श्रीमंत प्रतिष्ठित माणूस. आपण त्यांच्या घरात राहून मिंदे झालेलो. अशा स्थितीत आपण नाही म्हणणे म्हणजे त्यांचा केवढा मोठा अपमान झाला. त्या अपमानामुळेच ते रागाने निघून गेले. त्यांना जो राग आला तो जसा त्यांच्या अपमानाचा, त्याचप्रमाणे आपण त्यांना नाही म्हणाल्याने आपल्या दिसलेल्या उद्दामपणाचाही. ते आपणाला आज उद्दाम, उर्मट असेच म्हणत गेले असतील. पण आज आपण काही जाणून बुजून उद्दामपणा केला नाही, उर्मटपणा तर नाहीच नाही. आपण आपला धर्म पाळला. माझ्या वागण्याने त्यांना राग आला तर त्याला मी तरी काय करणार? खरे म्हणजे तात्यांनी असे रागवायलाच नको होते. पण ही श्रीमंत माणसे चार पैशाच्या किंवा प्रतिष्ठितपणाच्या जोरावर सगळ्या जगावर सत्ता गाजवू पाहणारी, ही अशीच असायची. पण त्यांना कोण भीतो? या विचाराने दौलतचे मन शांत झाले अन तो हौसेने बैलांना झुली घालून सजवायच्या कामाला लागला.
त्याने चमकदार रंगाने बैलांची शिंगे रंगवली. त्यावर सोनेरी बेगडाच्या आडव्या पट्ट्या लावल्या. त्यांच्या कपाळावर आरशांची बाशिंगे बांधली. गळ्यात फुलांच्या माळा घातल्या आणि अशा तऱ्हेने सुशोभित केलेल्या आपल्या बैलांकडे तो कौतुकाने पाहत राहिला. त्या कौतुकाने मन भरून आल्यामुळे त्याच्या मनाच्या यातना बुजून गेल्या. तात्या आपल्यावर रागावून गेले याची तर त्याला पुसट आठवणही राहिली नाही. आपल्या सजवलेल्या बैलांकडे पाहताना त्याचे मन सुखाने पुरेपूर भरून गेले. त्याच वेळी त्याला कोणीतरी येऊन बातमी सांगितली, बळी चव्हाणाला बैलानं मारलंय, मोठी जखम झाली. ते ऐकताच त्याचे मन अस्वस्थ झाले. बैलांच्या मिरवणुकीची वेळ होत आली होती. खोताच्या वाड्यापुढे वाजणारी सुरेल सनई त्याला स्पष्ट ऐकू येऊ लागली. बैलांना घेऊन जायची त्याची सगळी तयारी झाली होती, पण त्याचे त्याकडे लक्षच लागेना. सनईचा आवाज त्याच्या कानात शिरेना. आपले सजवलेले बैलही त्याला स्पष्ट दिसेनात. त्याला एकच देखावा दिसत होता, एकच आवाज ऐकू येत होता. जखमेने रक्तबंबाळ झालेला बळी चव्हाण आणि त्याच्या मुखातून निघणारा वेदनामय व्याकुळ उद्गार. बळी त्याचा सगासोयरा नव्हता, भाऊबंद नव्हता, इष्टमित्र नव्हता. तो गावातला एक त्याच्यासारखाच सामान्य shetkari होता. पण मानवी मन हे फक्त नात्याच्या किंवा मायेच्या माणसासाठीच व्याकुळ होत नाही, तर कुठल्याही मानवी दुःखाने ते घायाळ होते, बेचैन होते, बधीर होते. बळीला पाहण्यासाठी दौलतचे मन अधीर झाले. त्याने शृंगारलेले बैल तिथेच सोडले. मिरवणुकीला उशीर झाला तरी हरकत नाही असे त्याला वाटले. तो निघाला बळीला बघायला. बळीला बघायला लोकांची गर्दी झाली होती, पण ती नुसती बग्यांची गर्दी असे दौलतला वाटले. प्रत्येकजण हळहळत होता. दवाखान्यात न्यायला पाहिजे, डॉक्टर बोलवायला पाहिजे असे प्रत्येकाच्या तोंडातून निघत होते. पण ते करायला एकही धजत नव्हता. त्या गर्दीला बाजूला सारून दौलत बळीजवळ गेला. बळीच्या मांडीत शिंग घुसले होते. रक्तस्राव भलताच झाला होता. फेट्याने त्याची मांडी आवळली होती तरी अजून रक्त ठिपकत होतेच. भलत्या रक्तस्रावाने बळीला मूर्छा आली होती. त्याची म्हातारी आरडत ओरडत होती आणि त्याचा भाऊ त्याला धरून बसला होता. अशा तऱ्हेने वेळ घालवणे म्हणजे बळीला मृत्यूच्या दाढेत लोटण्यासारखेच होते. ते ध्यानात येताच दौलत बळीच्या भावाला म्हणाला, असं बसून कसं भागणार? आत्ताच्या आत्ता डॉक्टरला आणलं पाहिजे, नाहीतर याला मिरजेला न्यायला पाहिजे.
मिरजेलाच न्यावं म्हणतोय, पण अजून गाडी जुंपून आली नाही. कोण गेलंय काय गाडी आणायला? गेलेत दोघेजण, पण ते तिकडंच. अरे, हे काय दिरंगाईचं काम? 4ची गाडी आत्ता येईल. गाडी जुंपून चालायलाच हवं आता लगेच स्टेशनकडे. थांब, मीच येतो माझी गाडी घेऊन 2 मिनिटात. असे बोलून उतावीळपणे दौलत घराकडे पळत आला. पोळा, मिरवणूक, बैलांचा शृंगार सगळे सगळे विसरला. लवकरात लवकर बळीला स्टेशनवर कसे पोचवावे ही एकच गोष्ट त्याच्या मनात थैमान घालू लागली. बैलांच्या झुली काढण्यातसुद्धा वेळ दवडणे त्याला बरे वाटले नाही. झुलीसह तसेच बैल त्याने गाडीला जोडले. गाडी बळीच्या दारात नेली. गाडीत एक तडव अंथरला आणि तिघाचौघांनी बळीला अलगद उचलून गाडीत घातले. गाडी स्टेशनच्या रस्त्याला लागली. स्टेशनपर्यंतचे अंतर भराभरा कमी होत चालले, पण स्टेशन येईपर्यंत गाडी चुकेल की काय ही एकच काळजी दौलतच्या जीवाला लागली होती. अखेर जेव्हा स्टेशन आले आणि गाडीला अवकाश आहे असे कळाले तेव्हा त्याचा जीव भांड्यात पडला. मग सावकाश बळीला बैलगाडीतून उतरवून स्टेशनात नेले. त्याच्याबरोबर मिरजेस जाण्यासाठी दोघातिघांची योजना झाली. तेवढ्यात स्टेशनात गाडीही आली. बळीला व्यवस्थित चढवून बसवला गेला. गाडी निघून गेली. नंतर दौलत स्टेशनबाहेर पडून आपल्या गाडीजवळ आला अन त्याने निवांतपणे पानाची चंची सोडली. आता पान खाऊन तो परत जायला निघणार होता. त्याने सुपारी कातरून तोंडात टाकली तोच तात्या आपल्या गावाकडे पायी चालू लागलेले त्याला दिसले. त्याबरोबर त्याला आठवले, तात्या मुलांना पोचवायला आलेले दिसतात. कसे बरे आले असतील? मुलांना घेऊन चालतच आलेले असणार. त्याशिवाय काय मार्ग होता? अरे, येताना आपल्याला धांदलीत ते सुचलेच नाही. सहजासहजी त्यांच्या मुलांना आपल्याला गाडीतून आणता आले असते. त्यांचा राग घालवता आला असता. हं, चुकलेच सगळे. असो, आता तरी त्यांना बोलवावे म्हणून तो चंची सावरत उठला. दोन पावलं त्यांच्याकडे गेला. त्याने हाक मारली, तात्या, अहो तात्या. तात्यांनी वळून त्याच्याकडे पाहिले निखाऱ्यासारख्या लाल डोळ्यांनी. ती नजर बघताच दौलत बावरला. तात्यांनी विचारले, काय? केव्हा आलासा? कशाला हवी तुला ती चौकशी? अन हो रे, आज बैलांचा सण आहे ना, गाडी जुंपायची नव्हती ना? पण बळीला भारी जखम झाली होती. त्याला मिरजेला नेणं जरुरीचं होतं. सण कवाबी करता येईल, पण बळीचे प्राण गेले असते तर? तात्या चमकले व झरझर निघून गेले.